स्तरावरच्या मतपत्रिकांवर उमेदवारांचे आणखी मोठे आणि रंगीत फोटो लावायचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला आहे. निवडणूक नियमाअंतर्गत येणाऱ्या दिशानिर्देशांमध्ये आयोगानं सुधारणा केल्या आहेत. सुधारित ईव्हीएम मतपत्रिका बिहार विधानसभा निवडणुकीपासून पुढच्या सर्व निवडणुकांमध्ये वापरल्या जातील, अशी माहिती आयोगानं दिली आहे. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात पोलिसांशी झालेल्या चकमकीत काल दोन नक्षलवादी मारले गेले. या कारवाईदरम्यान पोलिसांनी काही दारुगोळा आणि शस्त्र जप्त केले आहे. नारायणपूर जिल्ह्यात काल 12 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं असून सुकमा जिल्ह्यात पोलिसांनी चार नक्षलवाद्यांना अटक केली. गडचिरोली जिल्ह्यात एटापल्ली तालुक्यात मोडसके जंगलात काल दुपारी झालेल्या चकमकीत पोलिसांनी दोन नक्षली महिलांना ठार केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून देशात कालपासून सेवा पंधरवड्याचा प्रारंभ झालाय. महात्मा गांधी जयंतीपर्यंत येत्या 2 ऑक्टोबरपर्यंत देशभरात ठिकठिकाणी सेवा पंधरवड्यानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवले जाणार आहे. राज्यातल्या सेवा पंधरवड्याचा प्रारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल पुण्यात झाला. सामान्य माणसाचं जीवन अधिक सुलभ करण्यासाठी सेवा हमी कायद्याअंतर्गत 1100 सेवा येत्या मे पर्यंत डिजिटल पद्धतीनं उपलब्ध करून देण्यात येतील, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. राज्यातल्या शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासंदर्भातला अहवाल 5 डिसेंबरपर्यंत सादर करण्याचा मानस असल्याचं समितीचे अध्यक्ष डॉ. नरेंद्र जाधव यांनी मुंबईत सांगितलं. त्रिभाषा सूत्र समितीद्वारे वेबसाईट आणि विशेष लिंक तयार करण्यात येणार आहे. त्यावर त्रिभाषा धोरण संदर्भात मत मांडता येईल, असं ते म्हणाले. भारताचा भालाफेकपटू नीरज चोपडा आणि सचिन यादव यांनी जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. नीरजनं पहिल्याच प्रयत्नात 84.85 मीटर भाला फेकला आणि तो अंतिम फेरीसाठी पात्र ठरला. सचिन यादवनं 83.67 मीटर भाला फेकून अंतिम फेरीतलं स्थान निश्चित केलं. स्पर्धेची अंतिम फेरी आज होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.